सगळी माहिती घेतली. त्याच्यामध्ये आजचा जो वर्धापन दिन आहे हा विधानसभा मिशन या पद्धतीनं चालू केलेला आहे आणि त्याचा तो सुरुवात ताबडतोब मला वाटतं श्रीकांतजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली ती सुरुवात होणार आहे. मग प्रत्येक मतदारसंघाचा आढावा मिळाला, जिल्ह्याचा आढावा तो सुरू होणार आहे. आता तो जिल्ह्याचा आढावा देताना माझ्याकडे आम्हाला तिथे विचारलं गेलं तर त्या ठिकाणी निवडणूक तुम्हाला लढवायची आहे, तुम्ही कशी लढणार आणि कशी जिंकणार? तर आता तुम्ही काय थापा मारून सांगणार नाही, तुम्ही आपण मारायचं, पण पूर्वी आम्ही आमच्या मनाने जरी दिलं तर ते आमच्यात ती ताकद होती, ते आम्ही ते करत होतो. आत्ता तुम्हाला सांगतो, तुमचा ऑलरेडी रिझल्ट तुमच्या इथला तुमच्या कार्यकारिणीची आणि तुमच्या एकंदरीत यंत्रणेची काय परिस्थिती आहे, ही परिस्थिती ऑलरेडी इथल्या त्यांच्या गेल्या महिन्यात 6 महिन्यामध्ये त्यांच्या जे एकंदरीत पक्षाच्या मुख्यमंत्री महोदयांच्या मार्फत आलेल्या लोकांनी ती त्या ठिकाणी तयारी केलेली आहे आणि ती पोचवलेली आहे. आणि वारंवार आपल्याला तगादा लावून सुद्धा आपण त्यांची पूर्तता फार मोठ्या प्रमाणात केलेली नाही. आता काही प्रमाणामध्ये आपल्याला 60-70% बापूचं म्हणणं आपण पदाधिकारी आपले आहेत, म्हणजे 40% हा आकडा कमी नाही. निवडणुकीच्या दृष्टीनं 40% आकडा कमी राहणं हे योग्य नाही. तो येत्या काही दिवसामध्ये टाईम बाउंड प्रोग्राम घ्यायला पाहिजे येत्या 7-8-10 दिवसामध्ये, कारण पिरियड फार कमी आहे. 8 दिवसामध्ये कोणत्या परिस्थितीमध्ये त्याची पूर्तता करून आम्हाला जेव्हा आम्हाला कागद घेऊन जाता येईल तेव्हा आमच्याकडे ह्या अशा अशा पद्धतीनं आमची निवडणूक लढवण्याची सुद्धा ह्या मतदारसंघामध्ये तयारी आहे हे सांगण्याची वेळ यायला पाहिजे. अन्यथा मग आमच्याकडे तशी सिच्युएशन दिसत नाही हे सांगावं लागेल, कारण आम्हाला पक्षाला पण फसवून चालणार नाही आणि स्वतःला पण फसवून चालणार नाही. कारण आपण 3 निवडणुका आम्ही लोक म्हणजे एकूण जवळजवळ 8-10 निवडणुका मला वाटतं आम्ही या गेल्या 2004-5पासून त्या ठिकाणी लढतो आहोत. त्या प्रत्येक निवडणुकीमध्ये यश अपयश, पण यशसुद्धा मोठ्या प्रमाणात मिळाले, अपयशही मिळवलेलं आहे. पण अपयश कशामुळे मिळालं आहे आणि यश कशामुळे मिळालं आहे याच्यातला फरक आम्हाला माहिती आहे. त्यामुळे उगाचच आपण स्वतःला की खोटं काहीतरी त्या ठिकाणी सांगून त्याच्यातल्या कमी जास्तीच्या प्रमाणामध्ये थोडाफार फरक असेल तो पक्ष निभावू शकतो, कशा पद्धतीने ती यंत्रणा चालवायची ती यंत्रणा होऊ शकते. परंतु त्याच्यामध्ये आपण आपल्या पद्धतीनं आपण स्ट्रॉंग आहोत, आपण ते करू शकतो याची जर हे पाहिजे तर आपल्याला येत्या 8-10 दिवसामध्ये फार मोठं काम आपल्याला करावं लागणार आहे. लोकांपर्यंत वाडीपर्यंत पोहोचवून त्या ठिकाणी उद्या निवडणुकांच्या दृष्टीनं आपल्याला लोकांचं मत काय आहे, आपण नुसतं म्हणतो की आपले आहेत ते मतदार जे पूर्वीपासूनच आहे ते आपल्याला मिळेल नाही मिळेल, हे नुसतं जरी बोललं तर प्रत्यक्षात जागेवर काय परिस्थिती आहे, कारण बरेच उमेदवार बऱ्याच प्रकारे आता सुरू झालेले आहेत. कारण प्रत्येक पक्षाचा पक्ष पण वाढलेले आहे. मग प्रत्येक पक्षाचे उमेदवार आपण इच्छुक होऊन त्या ठिकाणी काम त्यांनी सुरू केलेलं आहे. आणि मग त्याच्या माध्यमातून आपला जो मतदार आहे तो मतदार परवाच्या निवडणुकीमध्ये आपल्याला थोडंफार जाणवलेला आहे की तो मतदार अजूनसुद्धा नाही म्हटलं तरी आपली जागा अजून सोडत नाही. तो सोडणार आहे का, तो कशामध्ये सोडेल, त्याला हलवणारा माणूस आपल्याला तिथे आहे का? किंवा ते खरोखर आहे की त्या लोकांमध्ये आता बसून आपल्या तशा पद्धतीच्या बैठका झालेल्या नाहीत, त्या बैठका आता होण्याची आवश्यकता आहे. आणि मगच आपण त्या रिझल्टपर्यंत येऊ. मग उद्या उमेदवारांच्या दृष्टीने निवडणुकीला जर उतरायचं झालं तर आपण त्याच्यामध्ये यश मिळवू शकतो, अशा पद्धतीचं पक्षाला आम्ही सांगू शकतो. तर तुम्ही नुसतं साहेब निवडणूक लढवायची आहे, आपल्याला संधी घ्यायची आहे, संधी घ्यायला झालं तर मला 15-20 वर्षाचा अनुभव आहे. त्या अनुभवाच्या माध्यमातून संधी घ्यायची झाली तर संधी ती प्राप्त झाली पाहिजे. नुसती संधी निवडणुकीला उमेदवारी भरण्याचं कोणी घेऊ शकतो, पण ती संधी यशामध्ये रूपांतर होण्यासाठी आपल्याला जर करायची असेल तर त्याला काय लागतं, त्याच्यासाठी काय करायला नाही पाहिजे, याचा प्रचंड अनुभव आपल्याला सर्वांना आहे. प्रत्येकाने निवडणुका लढवलेल्या पण आहेत आणि निवडणुका आपण हँडल पण केलेल्या आहेत. त्यामुळे राजांना चांगली माहिती आहे की आपल्याला एखाद्या निवडणूक घालवायची झाली तर काय करायला लागतं. त्याच्यामुळे त्यांना अनुभव आला असेल शेवटच्या दिवशी, 8 दिवस म्हणजे शेवटच्या आधीच्या दिवशी, शेवटी काय अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे हा वर्धापन दिन या वर्षीचा आपला पक्ष परवाच्या निवडणुकांमध्ये एक चांगल्या पद्धतीनं अगदी प्रतिकूल परिस्थितीमध्ये फार मोठं आपल्या पक्षाच्या बाबतीत फार मोठं अगदी वातावरण नसताना सुद्धा शिंदे साहेबांनी त्यांच्या काही कलेनं त्यांच्या नेतृत्वाच्या माध्यमातून म्हणजे संपूर्ण जर एवढा बलाढ्य पक्ष भाजपा हा संपूर्ण देशात जगामध्ये नावाजलेला पक्ष, सर्वात सक्षम पक्ष असून सुद्धा त्याला या ठिकाणी एवढं यश मिळू शकलं नाही. परंतु काल परवाच पक्ष स्थापन करून त्या पक्षाच्या माध्यमातून निवडणुका लढवून या ठिकाणी आपले मुख्यमंत्री महोदयांनी, आपल्या पक्षाच्या प्रमुखांनी एक चांगलं यश संपादन केल्याबद्दल त्यांचा अभिनंदनाचा सुद्धा ठराव आपण ह्या आजच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं पण करूया. आणि पुढच्या प्रत्येक निवडणुका आज जर सुरुवात अशा पद्धतीने त्यांची असेल तर निश्चितपणे कार्यकर्त्याच्या किंवा एखाद्या उमेदवाराच्या पाठीशी कसं राहावं हे शिंदे साहेबांच्या माध्यमातून आपण पाहावं. आणि म्हणून उद्या निवडणुका लढवायला झालं तर तुमची तयारी असेल तर तुमच्या पाठीशी राहण्याचं काम ते निश्चितपणे करू शकतात. याचा अनुभव आपल्याला या छोट्याशा कालावधीमध्ये एक निवडणुकीचा झालेला आहे, तो पुढे येऊ शकतो. त्याच्यासाठी आत्तापासून आपल्याला जोमानं कामाला लागायला हवं आणि त्याची तयारी आपल्याला करावी लागेल. निवडणुका उद्या लढायला मिळतील नाही मिळतील ह्याचा सुद्धा काही मंडळी खालीवर असू शकतात, त्याच्याबद्दल आपण कुतूहल नाही, त्यावेळेस आपण पाहिलेलंच नाही, ते आपल्याला पाहावं लागेल. बरीचशी जनता आपल्या प्रतीक्षेत आहे. तर हे जे काय चाललेलं आहे ते बऱ्याच ठिकाणी लोकांना आवडतही नाही. सर्व काही पूर्ण राष्ट्रवादीच्या आणि काँग्रेसच्या घशात यायचं का असा म्हणणारा वर्ग आहे. त्याला जर कॅश करायचं असेल तुमची एकजूट किंवा तुमच्याकडनं तुमची तयारी ही दिसली पाहिजे, त्याच्यासाठी आपण कामाला लागूया. आपण आता बरीचशी मंडळी येत आहेत अजून, पण कुठला कार्यक्रम आहे?
आपण थांबूया.
थांबूया.